गोरगरीब जनतेला शांततेत संसार करता यावं यासाठी आयुष्य खर्ची घातलं.
येतोय आवाज, आवाज त्यात आवाज येतोय. आज सांगोला तालुक्याच्या राजकारणाला एक मोठा गालबोट लागला आहे. काल काही समाजकंटकांनी सांगोला तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब देशमुख, डॉक्टर स्वर्गवासीय डॉक्टर गणपत देशमुख आबासाहेबांच्या घरावर एक भ्याड हल्ला केला.
त्यामुळं जाहीर निषेध करत असताना आपण आज शांततेत जाहीर निषेध करणं आणि आबासाहेबांचा विचार जपणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे.
त्याच्या निषेधार्थ आज सांगोला तालुक्यातून सर्व शेकापचे कार्यकर्ते, पदाधिकारी व इतर पक्षाचे सर्व नेते यांनी आज या सांगोला बंदला पाठिंबा दिला आहे. आज आपल्यासोबत आहे डॉक्टर अनिकेत देशमुख. दादा, काल जी घटना घडली या घटनेबद्दल तुम्ही काय सांगाल?
कोणी केलंय हे तोपर्यंत आपल्याला पुरावा मिळत नाही तोपर्यंत बोलणं उचित राहणार नाही.
एकंदर काल एक रॅली झाली पक्षप्रवेशाची आणि त्या दरम्यानच ही घटना घडली आणि साधारण आम्ही दोघंही काल घरामध्ये नव्हतो.
आबासाहेब जरी हयात असले सुद्धा याच पद्धतीनं आबासाहेबांचे विचार मांडले असते. त्याच्यामुळे कुणाचं तरी नाव घेणं.
बाईसाहेब एकट्या होत्या आणि ऑफिसमध्ये 2-3 कर्मचारी होते.
साहेब.
तर ह्याच्यामध्ये ती घटना घडली. मॉबमध्ये घडल्या कारणानं कळाली नाही ती कुणी केली, काय केली. आणि एकंदर कसं आहे की 50-60 वर्षाच्या राजकारणामध्ये कधी आम्हाला सिक्युरिटीची गरज पडली नाही. एवढं प्रेम आबासाहेबांवर या तालुक्याने केलं. आबासाहेब मंत्री, कॅबिनेट मंत्री हे असताना सुद्धा कधी सिक्युरिटी शासनाची आबासाहेबांनी घेतली नाही. म्हणजे कधी त्या पद्धतीचं वातावरणच आबासाहेबांपर्यंत पोहोचत नव्हतं. आबासाहेब म्हणायचे मी जनतेचा आहे तर मला काही गरज नाही कशाची, तिथपर्यंत डायरेक्ट ॲक्सेस असावा या पद्धतीची भावना कायम या तालुक्यामध्ये होती. आणि पण कालची जी घटना घडली ही पूर्णपणे निंदनीय आहे. आबासाहेबांवर प्रेम करणारे शेतकरी कामगार पक्षाचे असो किंवा सर्व पक्षाच्या लोकांनी ही झालेली घटना भयाड हल्ल्याबद्दल निषेध व्यक्त केलेला आहे. सांगोला तालुका पूर्णपणे बंद आहे. ही ह्या विचाराचे आम्ही नाही की बंद पुकारणं वगैरे ह्या पद्धतीचा, पण जनतेचाच एवढा आक्रोश आहे या पद्धतीचा बंद पुकारलेला आहे. पूर्ण राज्यामध्ये ही बातमी गेलेली आहे तुमच्याच माध्यमातून आणि त्याच्यामुळं पूर्णपणे या निषेधाला पाठिंबा म्हणून पूर्ण राज्यामध्ये ताकदीनं पाठिंबा दिला जातोय. मी त्या सगळ्यांना आव्हान करतो ही शांततेनं जो काही निषेध आहे तो शांततेनं व्हावा. आबासाहेबांचं जे काही राजकीय वाटचाल होती ती सुसंस्कृत राजकारणाची होती, त्या पद्धतीनंच आपण या निषेध आणि रॅली ही करणार आहोत. आणि अशा पद्धतीचं वागणं हे प्रत्येक लोकप्रतिनिधीने विचार करायला पाहिजे, आत्मचिंतन करायला पाहिजे की आपण कोणत्या पद्धतीने कार्यकर्त्यांना ताकद देतोय आणि घटना कशा पद्धतीने घडतायत, आपण ताकद जी देतोय ती योग्य देतोय का नाही कार्यकर्त्यांना, हा आत्मपरीक्षण करण्याची गरज प्रत्येक पक्षाला आहे.
दादा, काल आपल्याच शेकापच्या पक्षातील काही कार्यकर्ते यांनी काल भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आणि त्यांच्याच रॅली दरम्यान ही दुर्दैवी घटना घडली, तर तुम्हाला असं वाटतंय का त्याच लोकांनी काही केलं असावं याबाबत?
एकतर जर रॅलीमध्ये अशा प्रकारची घटना आता तुम्ही सांगताय त्या पद्धतीने जर असेल, मी नव्हतो प्रत्यक्षदर्शीने, पण तुम्ही सांगताय त्या पद्धतीने जर असेल तर रॅलीमध्ये लोक दारू पिऊन होती का हाही प्रश्न उभा राहतो. लोकांना तुम्ही दारू पाजून जर कार्यक्रमाला आणला असेल तर राजकारण कोणत्या दिशेने ही आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. अशा पद्धतीने करत असाल तर एकतर कार्यकर्त्यांना केलं असेल तर आपल्या नेत्याचं नाव खराब होतंय का हा विचार करायला पाहिजे, आणि नेत्यानं जर तसं केलं असेल तर आपण कार्यकर्त्यांना कोणत्या पद्धतीने ताकद देतोय आणि कोणत्या दिशेने आपण समाज घडवायला, कारण राजकारण हे काही कमवायचं साधन नाही, राजकारण हे एक समाजाला चांगली दिशा देण्यासाठी आपण करत असतो. सगळ्यांनी त्या पद्धतीने वागलं तर लोक बघून, नेत्याला बघून वागत असतात. तर नेत्यांनी विचार करायला पाहिजे की आपण कोणत्या दिशेनं कार्यकर्ते घडवतोय, या पद्धतीने विचार करायला
आज सांगोला तालुक्यातील आमदारांचं घरच आज सुरक्षित नाही, तर सांगोला तालुक्यात जनता सुरक्षित असेल का, यावर एक मोठा प्रश्नचिन्ह आज निर्माण होतोय. कारण आज आबासाहेबांच्या कार्यकाळात त्यांनी कधीच अशा घटना घडू दिल्या नाहीत. सांगोला तालुक्यात असू द्या किंवा शहरात असू द्या, की कधीच कुठली अशी घटना घडली नाही. परंतु आज काल जी घटना घडली यामुळे आज एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. यावर तुम्ही काय सांगाल?
ह्याच्यामध्ये दोन पैलू आहेत. आबासाहेबांनी किंवा आम्ही देशमुख परिवार असो, पूर्णपणे सांगोला तालुक्यावर पूर्णपणे विश्वास ठेवला. त्यामुळे कधीही आम्ही इथे कुठलीही तुम्हाला पोलिसाची गाडी दिसणार नाही, प्रशासनाचा एकही माणूस दिसणार नाही किंवा सीसीडी दिसणार नाही. या पद्धतीचा विश्वास तालुक्याबद्दल आमचा होता. जर प्रशासनाचा विचार करता गेला तर प्रशासन त्या रॅलीमध्ये जर एवढी मोठी लोकं आले असतील तर रॅलीमध्ये प्रशासनही असेल, त्याबद्दलची इंटेलिजन्स रिपोर्ट पण त्यांना असेल. तर अशा पद्धतीचं कोणतं कृत्य